नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात. कालची सुट्टी संपली आणि आज परत ड्युटीला जायचं आहे. मी आवरून तयार झाले, नित्तू पण झोपेतून उठले. गुड मॉर्निंग मग सर्वांना. Have a nice day day. सकाळी सकाळी उठल्याबरोबर आजीने आमच्या टोमॅटो खायला सुरुवात केली आहे. त्यांनी कुठेतरी ऐकलंय बहुतेक की टोमॅटोने शुगर कमी होते. कोणी सांगितलं? बरं बरं, खावा खावा. नित्तूला पण खायचं टोमॅटो? हा. आजच्या नाश्त्यासाठी ओट्स बनवलेले आहेत. जेवणासाठी बनवलेले आहे पनीर बुर्जी आणि मूग डोसा. टिफिन पॅक करूया आणि निघूया आता. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून घरी आले. घरी येऊन थोडा व्यायाम केला आणि आता फ्रेश झाले. आणि इकडे बघा नित्तूने काय घातलं. नित्तू दाखव तुझ्या गळ्यातलं. सुंदर आहे. कोणाचं आहे ग ते? तुझं? तेही तुझं? बर बर. आजच्या जेवणामध्ये सर्वांसाठी बनवलेलं आहे माडगं. हे माडगं जे आहे ना, त्याच्यासोबत आमच्या खूप जुन्या आठवणी जुळलेल्या आहेत. लहानपणी शाळेतून आल्यानंतर कडकडून भूक लागायची, त्यावेळी आई गरमागरम माडगं खायला द्यायची. आमच्या घराशेजारी राहणाऱ्या शोभात्या देखील खूप भारी माडगं बनवायच्या. त्या ना नेहमी चुलीवरच माडगं बनवायच्या आणि त्याची चव देखील अप्रतिम लागायची. आता शहरातील लोकांना माडगं हा पदार्थ नवीन असेल, पण जर तुम्हाला या माडग्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी डिटेल व्हिडिओ याच्यावरती बनवेन आणि तुम्हाला शेअर करेन. काय करते नितू? तू टाकते सगळ्यांसाठी? बर बर. किती चटई टाकल्या तू?
एक दोन four five six eight nine ten. Abu Miki Mo Miku Miku Apa.
नित नितू बाबांना बोलव ना जेवायला.
वा, बोट चाव, बोट चाव. नाही चावत, मांडील चावायचंय. <laughs> चाव हळू. सर्वांचं जेवण करून झालेलं आहे आणि आता आम्ही सगळेजण मिळून एक गेम खेळणार आहे. नित्तूसाठी आम्ही पझल आणलं होतं, तर ते पझल नित्तू जोडत असते, आत्या पण जोडत असतात घरी. तर गेम म्हणून आम्ही कधी त्याला खे वापर केला नाही. आज पहिल्यांदा आम्ही त्याची गेम खेळणार आहे. एका मिनिटामध्ये सगळ्यात जास्त कोण जोड्या बनवेल त्या पझलच्या ते आपण बघणार आहे. आणि आज आपण एक बक्षीस देखील ठेवलेलं आहे. जो गेम जिंकेल त्याला रोख पाचशे रुपये मिळणार आहेत. मग त्यातमध्ये नित्तू देखील इन्क्लूड आहे. आमच्या चौघामध्ये गेम असणार आहे. Are you ready? नित्तूला आम्ही एक गोष्ट देखील म्हणजे सांगितली होती, तर नित्तू ते त्याचं उत्तर बरोबर देते आहे. नित्तू, तुझा आवडता पिक्चर कोणता? जो कोणीही गेम जिंकेल त्याला ही पाचशे रुपयाची नोट बक्षीस मिळणार आहे. या ठिकाणी आपली सगळी टीम एकत्र आलेली आहे गेम खेळण्यासाठी. आत्यांच्या हातामध्ये बॉक्स आहे ज्याच्यामध्ये सगळे कार्ड आहेत छोटे छोटे पझलचे. आता ते एकत्र आपल्याला जोडायचे आहे. एका मिनिटामध्ये कोण जास्त जोडते ते बघूया, तो विनर असणार आहे आणि रोख पाचशे रुपयाचं बक्षीस मिळणार आहे विनरला. सगळे आज जास्त एक्सायटेड दिसत आहेत कारण आज आपण पहिल्यांदाच असं पैशावरती गेम खेळतोय. चला, नित्तू म्हणते की ती अगोदर खेळणार आहे गेम, तर नित्तूचा पहिला नंबर. नित्तू, टाइम स्टार्ट होतोय. मणिमेव शोध तू आणि एका मिनिटातच जोड्या लावायचे तर.
लाव पटकन.
हां, your time start now. हां, जोड पटकन नित्तू, कम ऑन फास्ट. शोध शोध कुठे मणिमेव. एक मिनिटच वेळ आहे बरं का पिलू, पटकन.
घे दुसरं.
दुसरा दुसरा नेक्स्ट नेक्स्ट, पटकन जोड, काही जोड पटकन. अर्धा मिनिट संपलेला आहे नित्तू, फास्ट. शोध शोध पटकन, कोणीही मदत करणार नाही आज तुला. शोध पटकन आणि जोड. नित्तू, टाइम संपत आलेला आहे, पटकन जोड पट. हा जोड पल पिल्या पटकन, चल चल पटकन जोड, टाइम संपेल नित्तू.
शोधायचं असतंय बाळ. नित्तूचा टाइम संपला. Time out Nittu, time out.
Time out.
चला उठा.
झाला टाइम, संपला टाइम, संपला. देतो टाइम, डक देतो देतो.
नित्तूने हे एक कॅट जोडलेला आहे.
झाला टाइम देतो.
नित्तू चला आता तू साईडला ये.
गोळा करून दे.
मिक्स करा, मिक्स.
उलटी करू नका परत, शोधायला अवघड जाते.
चीटिंग करू नये याची फुल तयारी चालू आहे.
हा, हा, आता आपण बाबाला बाबाला
बरं, आता माझा नंबर.
या ठिकाणी नेक्स्ट नंबर आहे nikhilचा. Time start. Neetu थांब, नित्तू थांब.
थांब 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 थांब.
आपण बघू दुसऱ्याला.
आजची गेम खूप इम्पॉर्टंट असणार आहे, कारण प्रश्न पाचशे रुपयाचा आहे. अर्धा मिनिट होऊन गेलेला आहे
हे पाच मिनिटात लावायचं.
आणि शेवटचे दहा सेकंद राहिलेले आहेत. शेवटचे दहा सेकंद राहिलेले आहेत आणि <laughs> time out, time out, time out, out, out. nikhilने देखील एकच जोडलेला आहे. चला चला आता आत्यांचा नंबर आहे.
एकच जोडलं गेलं.
आत्यांचा टाइम सुरू होतोय. थांबा एक मिनिट.
स्टार्ट.
आत्या स्टार्ट. <laughs> सगळेजण डकच जोडण्याचा प्रयत्न करतायत. आत्या शे तीस सेकंद होऊन गेलेले आहेत. शेवटचे पंधरा सेकंद राहिलेले आहेत आणि शेवटचा एक second. Time out, time out आत्या, time out, out, out.
Okay, तर आता kalyaniचा नंबर सुरू होत आहे. एक, दोन, तीन, स्टार्ट.
कोंबड्याचं मी काही सांगू शकते की नाही?
तीस सेकंद झालेले आहेत. पंचावन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ. एक मिनिट झालेला आहे. एक मिनिट झालेला आहे आणि कल्याणीने सुद्धा फक्त एक कोंबडा जोडलेला आहे.
तर सगळेजण एका मिनिटामध्ये फक्त एक पझल जोडू शकले आहेत, त्याच्यापेक्षा जास्त कोणालाही जोडता आलं नाहीये. तर आता या पाचशे रुपयाचं काय करायचं? सगळ्यांच्यामध्ये डिवाइड करायचे की कोणालाच द्यायचे नाहीत? काय वाटतं? क्या बोलते पब्लिक? आता तुम्हाला काय वाटतं आत्या, सांगा की वाटून घ्यायचे की कोणालाच नाही? <laughs> वाटून घ्यायचे नको.
घ्या की वाटून.
नेक्स्ट टाइम चांगली गेम खेळूया आणि मग बक्षीस देऊया, कारण कोणी जिंकलंच नाहीये. मला वाटतंय हे पाचशे रुपये आपण छोटा जो विनर आहे आपला त्याला द्यावेत. नितू, तुम्ही जिंकल्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं. पैसे नको का ग? घे ना. आबल पाहिजे तू याच्यामध्ये खरेदी कर ना आबल. <laughs> आज नितूला एक नवीन गाणं शिकवलंय आणि तू आता त्याच्यावरती डान्स करते, बघू तिला काय एवढा जमतंय. नितू चल. हा, कोंबड हा पिपाणी वाजवतो वाजवतो, मामा मामीला नाचवतो, मामा मामीला नाचवतो. छान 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 बच्चा. हा, तू व्हिडिओ करते का? थांब, आधी सगळ्यांना बाय म्हणूया. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया.
ह्याच्यात होत नसते, पाच मिनिटात लावायला पाहिजे होतं.
आम्हाला
अहो काय लोक वीस मिनिट व्हिडिओ बघत बसतील का तुमचा?
चला चला नेक्स्ट.
हा, सगळ्यांनी एक एकच जोडलं आतापर्यंत. आता बघू मी किती जोडू शकते. म्हणजे बहुतेक पाचशे रुपये डिवाइड होणार आहेत सगळ्यात. <laughs>